तर लाडक्या बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता कधी येणार याची उत्सुकता सर्वच महिला वर्गांना लागलेली आहे. तर याबाबत मुख्यमंत्र्यांनी शिंदे यांनी एक मोठी घोषणा यांनी केलेली आहे, त्याच विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला माहीत होईल की तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे डिसेंबर महिन्याचे कधी येणार आहेत. आतापर्यंत खूप साऱ्या महिलांना साडेसात हजार रुपये त्यांच्या अकाउंटवर आलेले आहेत. तर पुढील पैसे कधी येणार याच विषयाची माहिती आपण या व्हिडिओ व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर पैसे मिळू शकतील. तर आपण इथे पाहूया की कधी मिळणार आहेत पैसे. तर बातमी अशी आहे की गरजू महिलांना आर्थिक मदत व्हावी या उद्देशाने राज्य सरकारनं महाराष्ट्र लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. अर्थमंत्री अजित पवार यांनी अंतरिम संकल्पात या योजनेची घोषणा केली होती. ही राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. मात्र सध्या ही योजना विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचाराचा मुख्य मुद्दा बनलेली आहे. या योजनेवरून आरोप प्रत्यारोप होत आहेत. परंतु आता काय झालेलं आहे, जुलैपासून महिलांच्या बँक खात्यात या योजनेचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. निवडणूक आचारसंहितेमुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा दोन महिन्यांचे ॲडव्हान्स पैसे अगोदरच खूप साऱ्या महिलांना मिळालेले आहे. परंतु आत्ता सर्वात जास्त जी उत्सुकता लागलेली आहे ती म्हणजे डिसेंबर महिन्याच्या पैशांची. म्हणजे सर्वांना वाटत आहे की मात्र आता सर्वांनाच प्रतीक्षा आहे की म्हणजे डिसेंबरचा हप्ता येणार कधी. याकडे याकडे एक योजना योजनेवरून विरोधकांनी म्हणजे ह्या योजनेवरून विरोधकांनी महायुती सरकारवर टीकेची झोड उठवलेली आहे. ही योजना ऐन निवडणुकीच्या तोंडावर सुरू करून महिलांच्या मत खरेदी करण्याचा प्रयत्न होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे सत्ताधाऱ्यांकडून देखील विरोधकांना तोडीस तोड उत्तर दिलं जात आहे. मात्र या योजनेसंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक खूप महत्त्वाची बातमी सांगितलेली आहे. ती बातमी कोणती आहे ते आपण पाहूया. नेमकं ते काय म्हणाले आहेत त्याच विषयीची आपण इथे पाहणार आहोत. तर ते काय म्हणाले आहेत, लाडक्या बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता हा मतदान झाल्यानंतर खात्यात जमा होणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. पुढे बोलताना या योजनेवरून त्यांनी पुन्हा एकदा विरोधक जे आहेत त्यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. उद्धव ठाकरे मला म्हणालेत दहा दिवस थांबा की तुम्हाला पण जेलमध्ये टाकतो, लाडकी बहीण आणली म्हणून हा राग आहे असं त्यांना वाटत आहे. सावत्र भावांना तुम्ही निवडणुकीत जोडा, महाविकास आघाडीच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. विरोधकांच्या करेक्ट कार्यक्रम आम्ही करू, आमची नियत साफ आहे, हे सरकार देना बँक आहे घेना बँक नाही असं मुख्यमंत्री बोललेले आहेत. तर मुख्यमंत्री काय बोलत आहेत की जसं तुम्ही त्यांना मतदान कराल तसेच पैसे सुद्धा तुमच्या डिसेंबरचे पैसे तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहेत. तर तुम्हाला याविषयी काय वाटत आहे, नक्की डिसेंबरचे पैसे तुमच्या खात्यावर कधीपर्यंत जमा होतील, तर याविषयीची बातमी पुढे आपण देतच राहू. परंतु मुख्यमंत्र्यांच्या म्हणण्यानुसार ज्या दिवशी मतदान होईल तुम्ही मतदान कराल, लगेच तुमच्या खात्यावर पैसे त्यानंतर जमा होतील. तर याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. बरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला यापुढे सुद्धा आपल्या चॅनलवर मिळत राहील. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.